राइट.
आपल्याकडे दुर्दैवाने फक्त गोष्टींमध्ये अडकतं. शिवनेरीचा जन्म, मग त्यानंतर पुण्याला आले, मग त्यानंतर शिव इथे
हं. अगदी. आणि ते अ, शिकवलं पण आणि सांगितलं पण ते गोष्टी रूपातच जातं.
गोष्टी रूपातच.
त्याच्यामुळे ते खरंच आहे का याचा कोणी अ, हे नाही.
हा, नाही नाहीच आहे ना. म्हणजे गंमत म्हणून सांगतो आता, महाराजांच्या शिस्तीचं मोठेपण म्हणून रचलेली स्टोरी की गडाचे दरवाजे सूर्यास्ताला बंद व्हायचे, याच्यातून निर्माण झालेली ती कथा आहे की जिनी गडावर हिरकणी घडलेलीच नाही.
बंद व्हायचे. हां. हिरकणीची.
असं काही नाही, रायगडावर मी फिल्म केली असलं काही नाहीये, असा इतिहासच नाही कुठेही.
हो. बरं. हं, हं.
पण लिहिलं गेलं. किंवा महाराज आग्र्याहून सुटले, मिठाईचे पेटरे बिटरे काही नव्हते, चक्क लाच देऊन आलेत महाराज. आणि त्यासाठी किती हुंडा वटवल्यात याचे सुद्धा पुरावे आहेत. अगदी औरंगजेबाच्या वजीराला आणि त्याच्या बायकोला सुद्धा लाच दिलेली आहे महाराजांनी. आणि मोहसिन खान का मोईन खान नाव आहे बहुतेक त्याचं, त्याच्याकडनं अधिकृत शिक्क्याचे परवाने घेऊन सगळे बाहेर पडले. स्वामी परमानंद पाच हत्ती घेऊन शेवटचे गेले, त्याच्या परवान्याची खूण सुद्धा आहे अजूनही.
<laughs>
पण गोष्टी रूपात करताना मग ते जरा लोकांना रंजक करून सांगायला लागतं.
My God!
मग ती रंजकता आली की इतिहासाला कुठेतरी थोडस छेद.
हं, छेद बसतो.
सत्यमेव जयते. हा व्हिडिओ आपण सगळ्यांनी बघितलाच असेल. या व्हिडिओमध्ये Rahul solapurkar नावाचा एक माणूस छत्रपती शिवरायांच्याबद्दल बोलत आहे. छत्रपती शिवराय या महाराष्ट्राचं आराध्य, या महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाच्या मनामनामध्ये, या मातीच्या कणाकणामध्ये, आमच्या धमन्या धमन्यांमध्ये वाहणारा एक प्रचंड ऊर्जेचा ऊर्जस्वल प्रवाह म्हणजे छत्रपती शिवराय. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं की इथल्या लहानातला लहान मुलाला सुद्धा एक एक उभारी येते. इथल्या लेकीबाळी छत्रपती शिवरायांचा उल्लेख करताना आपल्या घरातल्या एका मोठ्या पूर्वजाचा उल्लेख करावा इतक्या अदबीने, इतक्या घरंदाजपणे तो उल्लेख करतात. त्या छत्रपती शिवरायांच्याबद्दल हा Rahul solapurkar ज्या पद्धतीने बोलत आहे, हे बोलणं तुम्हाला जर सहज वाटत असेल तर जरा थांबा. हे बोलणं इतकं सहज नाहीये, हे बोलणं असंच बोलणं नाहीये. या बोलण्याच्या पाठीमागे इथली वर्षानुवर्ष जी छत्रपती शिवरायांना विरोध करणारी एक अत्यंत गलिच्छ आणि एक एक सडलेली मानसिकता, ती सडलेली मानसिकता या सगळ्यांच्या पाठीशी आहे. म्हणजे Sharad ponkshe असेल किंवा हा सोलापूरकर असेल किंवा ती कोणती चितळेबाई काय ते डोक्यावर पडलेली, ही सगळी जर लोकं जर बघितली तर या सगळ्या लोकांची मानसिकता एकच आहे, यांचा धागा एकच आहे. आणि यांचा धागा हा आहे की यांच्या मनात छत्रपती शिवरायांच्याबद्दल जे बहुजनांचे राजे आहेत, ज्यांनी अठरा पगड जातीच्या लोकांना एकत्रित करून इथल्या स्वराज्याची मोठ बांधली, ती स्वराज्याची मोठ बांधणाऱ्या एका अत्यंत कर्तृत्ववान आणि प्रजादक्ष राजा आणि त्या राजाच्या एकूण कुळाबद्दल यांच्या मनातली अत्यंत गलिच्छ घाणेरडी द्वेषाची मानसिकता.
त्या द्वेषाच्या मानसिकतेतनं हे सगळं घडत राहतं. अजून एक, जेव्हा हे सगळे लोक बोलतात ना, तेव्हा जर आपल्याला असं वाटत असेल की अरे नाही, सहज बोलण्याच्या ओघात निघालं, अजिबात नाही. हे ठरवून असा वाद निर्माण करतात, हे ठरवून वाद निर्माण करतात, किंबहुना त्याच्यावर आपण उत्तरं दिली पाहिजेत, बोललं पाहिजे, त्या वाक्यावरती प्रश्नचिन्ह लागलं पाहिजे, जेणेकरून आमच्याच इतिहासाबद्दल आम्हालाच शंका घ्यायला भाग पाडणारी आणि आम्हाला सुद्धा त्यांच्या ॲक्शनवर रिॲक्शन देताना मॅनिप्युलेट करणारी यंत्रणा ते वापरतात. खरं तर Rahul solapurkar असेल, Sharad ponkshe असेल किंवा अजूनही जी माणसं आहेत, या सगळ्या माणसांकडे बघितल्यावर आपल्याला असं वाटतं की ही सांस्कृतिक का कार्यक्रम करून आपलं मनोरंजन करणारी माणसं आहेत. नाही, ही सांस्कृतिक कार्यक्रम करून, कलाकारी सादर करून मनोरंजन करणारी माणसं नाही आहेत, तर ही सांस्कृतिक राजकारण करत एक संघी अजेंडा राबवणारे अगदी व्यवस्थित असे ट्रेन केलेले लोक आहेत. त्यांचा संघी मानसिकता आणि त्यांचा संघी अजेंडा त्यांना काही केला सोडायचा नाहीये. आणि तो अजेंडा काय आहे, तर वारंवार इथल्या आयकॉन्सवरती बोलत राहणे. या मातीतल्या प्रत्येक माणसाला तथागत गौतम बुद्ध असतील, चार्वाक असतील, बसवेश्वर असतील, विश्वरत्न बाबासाहेब असतील, chatrapati Shivaji Maharaj, राजर्षी शाहू महाराज, छत्रपती संभाजीराजे किंवा क्रांतिबा jyotiba phule, महात्मा गांधी, या सगळ्या लोकांच्या बद्दल प्रचंड आदर आहे. किंबहुना हे सगळे आमच्या जगण्याचे मानक आहेत, आमचे मानबिंदू आहेत. परंतु नेमका याच गोष्टीचा त्रास या सगळ्या मंडळींना होतो की हे आमच्या जगण्याचे मानक आणि मानबिंदू कसे असू शकतात, ज्यांना हे आमचे सगळे आयकॉनच डिस्ट्रॉय करायचे आहेत आणि ज्यांना नवे आयकॉन प्रस्थापित करायचे आहेत, ते कोणते आयकॉन? तर त्यांना प्रस्थापित करायचे ते हेडगेवारांना, गोळवलकरांना, श्यामाप्रसाद मुखर्जींना. त्यासाठी हा सगळा खेळ चाललेला आहे. मी आपल्या नीट आठवण करून दिली पाहिजे की Rahul solapurkar हा त्याच प्राच्यविद्या भांडारकर ट्रस्टवरचा पदाधिकारी आहे. कोणतं भांडारकर ट्रस्ट? ज्या भांडारकर ट्रस्टने जेम्स लेनला माहिती पुरवताना आमच्या मा जिजाऊंच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवायचा प्रयत्न केला, ज्या माऊलीने छत्रपती शिवराय घडवले, ज्या माऊलीने या अवघ्या महाराष्ट्राला एक अत्यंत कर्तृत्ववान राजा दिला, त्या माऊलीच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवण्यासाठी इथे ठरवून काम केलं जातं आणि त्या जी एम लेनला माहिती पुरवणारा सुद्धा पुन्हा भांडारकर ट्रस्टशी संबंधित असतो आणि म्हणून हा सोलापूरकर सुद्धा या भांडारकर ट्रस्टचा माणूस आहे. आता या प्राच्यविद्या भांडारकर ट्रस्टला फंडिंग कोण देतं? हे फंडिंग बंद का बरं होऊ नये? यांना हे फंडिंग याचसाठी दिलं जातं का की संशोधनाच्या नावाखाली किंवा तुम्ही तुमच्या कुठल्याही वाह्यातपणाच्या साठी तुम्ही आमच्या आदर्शांनाच अशा पद्धतीने डॅमेज करायचा प्रयत्न कराल? परवाना कोण देते या लोकांना? एवढी हिंमत येते कुठून या सगळ्यांची? खरंच वरवर बघितलं तर हे सगळे तसे भूमिका वठवणारे कलाकार आहेत. हे भूमिका वठवणारे लोक भूमिका घेताना दिसत नाहीत. जेव्हा मणिपूरमध्ये आया बहिणी नागवल्या जातात किंवा बदलापूरमध्ये एखाद्या चिमुरडीचा फुलण्याआधी आयुष्य कुस्करून टाकलं जातं तेव्हा ही लोक अजिबात भूमिका घेत नाहीत. जेव्हा चेंगरा चेंगरीमध्ये हजारो लोकांचे मुर्दे पडतात तेव्हाही ही माणसं भूमिका घेत नाहीत. हे भूमिका घेत नाहीत, किंबहुना भूमिका घेतल्याचं नाटक करतात, कारण यांच्या भूमिका खूप आधी ठरलेल्या आहेत आणि यांच्या भूमिका ह्या आहेत की यांना इथे एक ठरवून अजेंडा राबवायचा आहे. पहिली गोष्ट तर म्हणजे याचं काही स्पष्टीकरण द्यावं असं पण नाहीये, परंतु जर आपण विचार केला, अरे औरंगजेबासारखा माणूस, औरंगजेबाला लाच दिली असेल. छत्रपती शिवराय जेव्हा तिकडून आग्र्यावरून निघतात तेव्हा ते इकडे पोचण्यासाठी त्यांना जवळपास साडेतीन ते चार महिने लागतात असं इतिहासकार सांगतात, अभ्यासक सांगतात. एखादा माणूस इतक्या कष्टाने तो सगळा प्रवास करून येतो, त्याचे कष्ट नाकारता तुम्ही, त्याचे परिश्रम, त्याची मेहनत, त्याचं बुद्धिचातुर्य, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला डिनाय करायच्या असतात, कारण तुम्हाला ते सलतं. आणि का सलतं यांना ते? कारण यांचा प्रॉब्लेम असा आहे, अगदी म्हणजे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींपासून राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis असतील किंवा ही खाली सगळी पिलावळ असेल, या सगळ्यांचा प्रॉब्लेम एकच आहे. बाहेर देशावरून जर एखादा पाहुणा आला, मागे बराक ओबामाजी आले होते तेव्हा महाराष्ट्रातल्या नेत्यांनी काय भेट द्यावं, तर त्यांना क्रांतिबा jyotiba phule चं जीवनचरित्र भेट दिलं गेलं. जेव्हा विदेशी पाहुणे या देशात येतात किंबहुना या महाराष्ट्रात येतात तर महाराष्ट्रात त्यांना अत्यंत आपुलकीने काय दाखवलं जातं? महाराष्ट्रात त्यांना अत्यंत आपुलकीने दोन ठिकाणं दाखवली जातात. एक वर्ध्याचा सेवाग्राम आश्रम आणि दुसरं नागपूरची दीक्षाभूमी किंवा मुंबईची चैत्यभूमी.
त्यांना संघाचे हेडक्वार्टर नाही दाखवलं जात, किंबहुना संघाचे हेडक्वार्टर दाखवावं असा काही ऐतिहासिक वारसाही नसतो. आणि नेमकी हीच गोष्ट त्यांना प्रचंड अस्वस्थ करून सोडते की अरे आमच्याकडे तर काहीच नाहीये दाखवायला, आमच्याकडे बोलायला काही नाहीये, आमच्याकडे सांगायला कुठला वारसा नाहीये, इतिहास नाहीये, मग काय करायचं? मग जेव्हा स्वतःची रेष मोठी करता येत नाही तेव्हा दुसऱ्याच्या रेषा पुसायच्या. जेव्हा स्वतःचा इतिहास आणि स्वतःचा वारसा सांगता येत नाही त्यावेळेला इथल्या बहुजनांनी, इथल्या इथल्या राजमहाराजांनी, इथल्या विचारवंतांनी, इथल्या अभ्यासकांनी, इथल्या तत्वज्ञांनी अत्यंत आपल्या मेहनतीने, आपल्या अभ्यासू दृष्टीने, आपल्या मनगटाच्या बळावर जो एक दैदिप्यमान इतिहास घडवला तो इतिहासच काळवंडून टाकण्याचं पाप ही माणसं करतात का? आणि अशा लोकांना पाठीशी घातलं जातं. कदाचित यानंतर कदाचित मुख्यमंत्री देवेंद्रजी म्हणतील की त्यांनी असं बोलायला नको होतं, आम्ही त्याची चौकशी करू, हे करू, ते करू, त्याच्यावर कारवाई करू. होतंय काय त्याने? म्हातारी मेल्याचे दुःख नसते, काळ सोकावतो. मुळात ही सगळी माणसं त्या एकाच भांडारकर ट्रस्टशी संबंधित कशी येतात? हे जे भांडारकर ट्रस्ट आहे, हे भांडारकर ट्रस्ट याला तुम्हीच निधी पुरवता, सरकारच ना. या सगळ्या गोष्टी तुम्ही ज्यांना निधी पुरवलाय ती माणसं छत्रपती शिवरायांचा इतिहास डावलतात, बाबासाहेबांचं कार्यकर्तृत्व डावलतात आणि छत्रपती शिवरायांचा इतिहास एकीकडे डावलण्याचं तुम्ही व्यवस्थित त्याचा कट कारस्थान करता आणि दुसरीकडे तुमच्या मतांच्या राजकारणाला मात्र तुम्ही मोठमोठ्या पोस्टरवर छत्रपती शिवरायांचा फोटो वापरता आणि छत्रपती शिवरायांचा फोटो वापरून सांगता की छत्रपती शिवरायांचा आशीर्वाद भाजपाच्या साथ. म्हणजे मतांसाठी तुम्हाला शिवराय हवे आहेत, पण जगण्याची जीवन प्रणाली म्हणून तुम्हाला शिवराय नको आहेत. राजे हो, अशा दुटप्पी लोकांना उघडं पाडायची गरज आहे, अशा दुटप्पी लोकांचा बंदोबस्त करण्याची गरज आहे, पण तो बंदोबस्त वैचारिक पद्धतीने झाला पाहिजे आणि यांना त्या त्या वेळेला तातडीने त्यांची जागाही दाखवून दिली पाहिजे. जो माणूस हिरकणी किंवा हिरकणीचा बुरुज या सगळ्या गोष्टींना काल्पनिक ठरवायला लागतो, त्याला जर त्याच्या इतिहासातल्या काल्पनिक गोष्टी काढायच्या म्हटलं तर पळता भुई थोडी होईल. एक हम है की आबरू बचाए हुए है.
बात निकलेगी तो दूर तलक जाएगी. कारण तुम्ही जर सांस्कृतिक राजकारण करणार असाल तर आधी सांस्कृतिक राजकारणाच्यासाठी तुमची जमीन तरी पक्की आहे का ते बघा, आणि मग इथल्या बुद्ध, चार्वाक, बसवेश्वर, फुले, शाहू, आंबेडकर, गांधी या लोकांच्याबद्दल बोलायला सुरुवात करा. जिनके खुद के घर शीशे के होते हैं वो दूसरों के घरों पर पत्थर नहीं फेंका करते. एवढं त्यांना सांगण्याची गरज आहे.